नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये क कढीपत्ता, लसूण, मिरची, आलं, लिंबू, अंडं आणि चिकन सिक्स्टी फायचा मसाला घेतलेला आहे. आणि आता मी चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. आणि आता एका मिक्सर भांड्यात मी आता लसूण आणि आल्याचं तुकडं घ्यायला लागलो आहे, हे बघा, आणि मिरची. आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. चला तर मग आता माझं बारीक करून झालेलं आहे आणि किच चिकन मी स्वच्छ धुतलेलं आहे. आणि आता मी आलं लसूणचं पेस्ट घालत आहे मिरची सकट, आणि लिंबू वरनं पिळून घ्या तुम्ही. आणि चवीनुसार वरनं मीठ घाला. कढीपत्ता वरनं घालून घ्या. कर्ण कॉर्नफ्लॉवर घालून घ्या. कॉर्नफ्लॉवर, चिकन सिक्स्टी फायचा मसाला घालून घ्या. दहा रुपयेवाली पुडी आणलेला आहे. आता त्याला एकजीव करून घ्या. आता वरनं अंडा फोडलेला आहे बघा, त्याला पण मॅश करून घ्या, चांगलं एकजीव करून घ्या. कॉर्नफ्लॉवर जितकं आवश्यकता आहे तेवढं तुम्ही घालू शकता, जास्त घालायचं नाही, थोडंसं घालायचं नाही तर पीठ पीठ लागू शकते चिकनमध्ये. आणि आणि चिकन सिक्स्टी फाय मसाला जितकं लागतं तेवढं तुम्ही घालू शकताय, पूर्ण बी घालू शकता, थोडं पण घालू शकताय. चिकन सिक्स्टी मसाला कलर छान येतोय. चला तर मग आता माझं हे चिकन सिक्स्टी फायचा मसाला सगळा लावून झालेला आहे, हे बघा, आणि छानपैकी झालेला आहे बघा. आणि आता गॅसवर मी तेल घालून घेते. अगदी साधे सोपे आहे चिकन सिक्स्टी फाय करायला, काही अवघड नाही आहे. तेल घालून घेतलेलं आहे. आता मी चिकन पाच ते दहा मिनटं भिजवून झाल्यानंतर मी चिकन तेलामध्ये सोडत आहे. चिकन सिक्स्टी फाय अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकताय. हे बघा कलर कसला छान आलेला आहे बघा, आणि व्यवस्थित झालेला आहे. हे बघा, हे बघा चिकन सिक्स्टी फाय माझं कसं झालेलं आहे, कुरकुरीत छान झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बघा टॅमॅटो सॉससोबत मस्तपैकी लागते चिकन सिक्स्टी फाय, तुम्ही अगदी हॉटेलसारखं लागते. आणि हे बघा चिकन सिक्स्टी फाय सॉसबरोबर खावा आणि टेस्टी लागते. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. चिकन सिक्स्टी फाय तुम्हाला साधी सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता झालेलं आहे तयार, तुम्ही पण टेस्ट करा आणि काही अवघड नाही आहे. बाय.